पुण्याच्या संदर्भामध्ये पर्टिक्युलर काही तक्रार असेल तर निश्चितपणे त्यांनी द्यावी, त्याचं चौकशी केली जाईल. जे काही अस्तित्वातले नियम कायदे आहेत त्याप्रमाणे ती कार्यपद्धतीप्रमाणे भरती प्रक्रिया संपन्न झाली पाहिजे, याबद्दल कोणाचंही दुमत असण्याचं काही कारण नाही. अध्यक्ष महोदय, मी आपल्या समोर जी काही माहिती ठेवली त्याच्यामध्ये विमुक्त जातीच्यासाठी 1498, भटक्या जमातीच्यासाठी 727, भटक्या जमातीच्यासाठी 821, भटक्या जमातीच्यासाठी डी 672. याचा अर्थ असा आहे की भरतीच्या दोन जे टप्पे मी आपल्यासमोर ठेवलेले आहेत, 32,695 पदांची जाहिरात देण्यात आलेली होती. त्याच्यामध्ये विजा भज प्रवर्गासाठी 3,596 पदं उपलब्ध होणे आवश्यक असताना प्रत्यक्षात 3,718 पदे उपलब्ध झालेली आहेत. म्हणजे जास्तीचे पदं त्या ठिकाणी मिळालेली आहेत. होऊ शकतं की कदाचित काही पाठीमागचा बॅकलॉग असेल किंवा जी काही लोक राखीव कोट्यातली असेल परंतु मेरिटमध्ये ती लोक आलेली असतील आणि म्हणून या प्रवर्गावर अन्याय झाला असं जे काही सन्मान्य आमदार महोदय बोलतात ते वस्तुस्थितीला धरून नाही. आणि हे होत असताना सोलापूरच्या संदर्भामध्ये जी काही अध्यक्ष महोदय, सोलापूरच्या संदर्भामध्ये जो काही मुद्दा सन्मान्य आमदार महोदयांनी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, यामध्ये शिक्षणाधिकारी जिल्हा सोलापूर, जिल्हा सरकारी वकील, जिल्हा व सत्र न्यायालय पुणे, सहाय्यक आयुक्त मागासवर्ग कक्ष पुणे, उप आयुक्त समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांनी त्या चौकशीचा अहवाल पण दिलेला आहे अध्यक्ष महोदय. आणि त्या अहवालामध्ये स्पष्टपणे कुठेही बिंदू नामावली जे काही आरक्षण आहे याच्यामध्ये काही चुकीचं काम झालेलं नाही असं स्पष्टपणे या ठिकाणी या अहवालामध्ये नमूद केलेलं आहे. आणि आपले जे कोण प्रतिनिधी होते संदीप फणसे, दुर्दैवाने ते तिथं उपस्थित असताना या अहवालामध्ये चौकशीमध्ये ते पण सहभागी असताना त्यांनी तिकडे सही केली नाही आणि ते निघून गेले. आणि म्हणून कुठल्याही आरक्षणावर या ठिकाणी कोणावरही अन्याय करण्यात आलेला नाही आणि कोणावरही अन्याय न होता बहुजन समाजावर पण अन्याय होणार नाही ही शासनाची भूमिका त्या ठिकाणी असणार आहे.